शिरूर तालुक्यातील पाबळ या ठिकाणी जुगार खेळणाऱ्या तब्बल पंधरा जुगारांवर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. याबाबतची फिर्याद स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कर्मचारी जनार्दन सुरेश शेळके यांनी शिक्रापूर पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. पाबळगावच्या हद्दीतील थापेवाडी या ठिकाणी गव्हाणे यांच्या शेतातील घरात हा जुगार सुरू होता. पोलिसांनी या ठिकाणाहून चार मोटरसायकली, जुगाराचे साहित्य व रोख रक्कम असे एकूण एक लाख तेवीस हजार चारशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या जुगाऱ्यांची नावे ही पुढील प्रमाणे आहेत. विजय भरत शिंदे, वय वर्ष चोपन्न, राहणार अवसरी खुर्द, तालुका आंबेगाव. राहुल महादेव साकुरे, वय वर्ष चाळीस, राहणार केंदूर, तालुका शिरूर. दीपक कुंडलिक जाधव, वय वर्ष बेचाळीस, राहणार लोणी धामणी, तालुका आंबेगाव. अविनाश भारत राजगुरू, वय वर्ष चौतीस, राहणार मंचर. अजिंक्य बापू वाडेकर, वय वर्ष बत्तीस, राहणार बहुळ, तालुका खेड. सत्यवान धोंडीबा ढपळ, वय वर्ष बावन्न, राहणार धामारी, तालुका शिरूर. बाळू फक्कड शिंदे, वय वर्ष सत्तावन्न, राहणार कानूर मेसाई, तालुका शिरूर. सतीश नानाभाऊ रणपिसे, वय वर्ष चाळीस, राहणार पुंदेवाडी, तालुका आंबेगाव. अशोक पोपट बगाटे, वय वर्ष चाळीस, राहणार पाबळ, तालुका शिरूर. विदुर सुदाम रायकर, वय वर्ष पंचावन्न, राहणार पाबळ, तालुका शिरूर. शफी गनिमिया इनामदार, वय वर्ष अठ्ठावन्न, राहणार मंचर. युवराज सुदाम बगाटे, वय वर्ष छत्तीस, राहणार पाबळ, तालुका शिरूर. स्वप्नील विजय काळुखे, वय वर्ष एकवीस, राहणार मंचर. काळूराम तुकाराम चौधरी, वय वर्ष साठ, राहणार पाबळ. राजेंद्र उर्फ बापू गोरक्ष गायकवाड, वय वर्ष त्रेपन्न, राहणार पाबळ ही आरोपींची नावे आहेत. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक फौजदार चौधर हे करत आहेत. JUNNAR TIMES, Pabal.